अंबे मला माहेराला नेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? माहूरगड माझे माहेर, तेथे रेणुका आहे सुंदर. माहूरगड माझे माहेर, तेथे रेणुका आहे सुंदर. माहेराची माया मला लावशील का? नऊवारी पातळ घेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? तूच माझी आई, तूच माझा बाप, बंधू बहीण गण गोत. तूच माझी माय, तूच माझा बाप, बंधू बहीण गण गोत. सगळे सोयरे तू होशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नवविद्या भक्ती नऊवारी साडी, माहेराचा पदर शांतीची चोळी, माहेराचा पदर शांतीची चोळी. भावाच्या बांगड्या तू भरशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नामामृताचा गोड रस, प्रेम भक्तीची साखर त्यात. नामामृताचा गोड रस, प्रेम भक्तीची साखर त्यात. पाहुणचार तू मला करशील का? पाहुणचार तू मला करशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? एकदा तरी मला माहेराला ने ग, माहेराची माया मला कळू दे ग. एकदा तरी मला माहेराला ने ग, माहेराची माया मला कळू दे ग. कृपा तू माझ्यावर करशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का? अंबे मला माहेराला नेशील का? नऊवारी पातळ घेशील का? नऊवारी पातळ घेशील का?
आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा ना अंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा ना अंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा ना आईचा मागते जोगवा. आईच्या परडीला लावलं या कुंकू, आईच्या परडीला लावलं या कुंकू, लावलं या कुंकू, आंब्याचा जोगवा मागू. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा ना आईचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा ना आंबेचा मागते जोगवा. आईच्या परडीत वाहिले फुलं, आईच्या परडीत वाहिले फुल, वाहिले फुल अंबे सुखी ठेव माझे मुलं. वाहिले फुल अंबे सुखी ठेव माझे मुलं. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा आंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा आंबेचा मागते जोगवा. आईच्या नावाने लाविते कापूर राळ, आईच्या नावाने लाविते कापूर राळ, लाविते कापूर राळ अंबाबाई करीते सांभाळ. लाविते कापूर राळ अंबाबाई करीते सांभाळ. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा आंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा आईचा मागते जोगवा. अंबाबाईच्या परडीत टाकल कारण, अंबाबाईच्या परडीत टाकल कारण, टाकल कारण नाईचे धरीते चरण, टाकल कारण नाईचे धरीते चरण. आई अंबेचा जगदंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा आंबेचा मागते जोगवा. दिवस निघाला नवा आईचा मागते जोगवा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. तांब्याचं भरण घेईन आंब्याची आंघोळ करीन, तांब्याचं भरण घेईन आंब्याची आंघोळ करीन. हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा, हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. साडी चोळी घेईन आंब्याची ओटी भरीन, साडी चोळी घेईन, आंबेची ओटी भरीन, मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा, मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. नैवेद्य पुरण पोळीचा, विडा तांबूल पानाचा, नैवेद्य पुरण पोळीचा, विडा तांबूल पानाचा. संभळ तुंतुन वाजविन आंबेच्या नावाचा, संभळ तुंतुन वाजविन आंबेच्या नावाचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. दिवा लावते जळते पोतन, कापुराची लाविते ज्योत. दिवा लावते जळते पोत, कापुराची लाविते ज्योत. उदो उद बोलीन जय जयकार करेल अंबेचा, उदो उदो बोलून जय जयकार अंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा.
करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. आश्विन मासी शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभ दिनी, आश्विन मासी शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभ दिनी. अंबा ही खेळते सदनात, अंबा ही खेळते सदनात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. शालू हिरवा भरजरी, कंठी शोभे गळसरी. शालू हिरवा भरजरी, कंठी शोभे गळसरी. रुनझुन पैंजण बांधून पायात, रुनझुन पैंजण बांधून पायात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. दुर्गा बसली भक्ताच्या दारी, दुर्गा बसली भक्ताच्या दारात, अंबा बसली घटात, अंबा बसली घटात. आनंद मावेना गगनात, आनंद मावेना गगनात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात. आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात.
दुर्गा माता मूर्ती तुझी लावी वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात, घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात. शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्तांच्या घरात, शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्तांच्या घरात. भोळी भाबडी भक्त मी तुझी आई, मला तू जवळ घे. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावी वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. वाघ सिंह हे वाहन आई तुला ग बसण्यासाठी, वाघ सिंह हे वाहन आई तुला ग बसण्यासाठी. तुझा भंडारा भक्त करतील लोटा लोटी, तुझा भंडारा घेण्याला भक्त करतील लोटा लोटी. निज भक्ताच्या संकट काळी आई तू धावून ये. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावी वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. दुष्ट असुर माराया आई तुझा अवतार, दुष्ट असुर माराया आई तुझा अवतार. दाग दागिने अंगावर तुला पूजती घरोघर, दाग दागिने अंगावर तुला पूजती घरोघर. हाती शस्त्र घेऊन ये ग अभय आम्हा दे. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावी वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे. मला दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे.
बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, भवानी आईची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. शेणानं घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. शेणानं घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट. अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. रूप आईचं मनोहर अंबाबाईचा घट मांडीन. रूप आईचं मनोहर, अंबाबाईचा घट मांडीन. पाना फुलांच्या माळा 9 दिवस वाहीन छान. अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. अखंड दिवा मी लावीन ग, कळकण्या मी बांधीन ग. अखंड दिवा मी लावीन ग, कळकण्या मी बांधीन ग. जोडोनी जोडोनी दोन्ही हात, जोडोनी जोडोनी दोन्ही हात, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. पुरणपोळी नैवेद्य मानाचे करीन भाजी भाकर. पुरणपोळी नैवेद्य मानाचे करीन भाजी भाकर. पंच आरती ओवाळीन अंबेला आज, पंच आरती ओवाळीन अंबेला आज. अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, भवानी आईची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, भवानी आईची पाहत होते वाट.
करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मखरात. करू आरती टाळ्याच्या गजरात, आज अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मखरात. सडा रांगोळी काढूया दारात, सडा रांगोळी काढूया दारात. आईची पूजा ग करूया.
थाटात, आईची पूजा ग करूया थाटात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मखरात. हिरवा शालू हा शोभतो अंगात, हिरवा शालू हा शोभतो अंगात. कसा गुलाल शोभतो भांगात, कसा गुलाल शोभतो भांगात. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मखरात. चाले सोहळा नऊ दिन रात, चाले सोहळा नऊ दिन रात. दिवा अखंड तेवतो समईत, दिवा अखंड तेवतो समईत. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मखरात. केला बाई नैवेद्य पुरण पोळीचा, केला बाई नैवेद्य पुरण पोळीचा. चला बाई वाढूया ग चांदीच्या ताटात, चला बाई वाढूया ग चांदीच्या ताटात. करू आरती टाळ्याच्या गजरात. आज अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मखरात. विडा पानाचा देऊनी मुखात, विडा पानाचा देऊनी मुखात. आईचा आशीर्वाद सदा राहो सोबत, आईचा आशीर्वाद सदा राहो सोबत. करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात, करू आरती टाळ्याच्या गजरात. आज अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मखरात. आज अंबिका बसली कमळात, माझी रेणुका बसली मखरात.